ही बातमी आहे तुमच्या सवयीची. एकनाथ शिंदेंचा मंत्री पुन्हा एका नव्या गोत्यात अडकल्याची. यावेळी मंत्री जुनाच आहे पण प्रकरण नवं आहे. मंत्र्याचं नाव आहे योगेश रामदास कदम. योगेश कदम म्हणजे शिंदेंचे अत्यंत लाडके मंत्री, पण वाळू आणि सावली डान्सबार प्रकरणानंतर समोर येत असलेल्या या नव्या प्रकरणानंतर शिंदे त्यांना पाठीशी घालणार आहेत का हे पाहावं लागणार आहे. पुण्यातील एका अत्यंत कुख्यात आणि फरार गुंडाच्या भावाला, जो गुंडच आहे, त्याला शस्त्र परवाना दिल्यानं आता योगेश कदमांचा पाय चांगलाच खोलात गेलाय. एकतर मी योगेश कदमांना शिंदेंचा लाडका का म्हणते, हे शस्त्र परवाना देण्याचं समोर आलेलं प्रकरण जे अत्यंत गंभीर आहे ते नेमकं काय आहे आणि योगेश कदमांचं आत्ता पुढे काय होणार हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. शिवाय याच्याशी असलेलं शिंदेंचं कनेक्शन सुद्धा आपल्याला या व्हिडिओतून पाहायचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. कोकणात शिवसेनेचे बडे नेते रामदास कदमांचे पुत्र आणि शिवसेना आमदार तथा राज्यमंत्री आणि शिंदेंचे लाडके नेते असलेल्या योगेश कदमांचा पाय खोलात गेलाय. कदम कुटुंबियांच्या मागे संकटांची मालिका लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यापूर्वी वाळू प्रकरणामध्ये आणि सावली डान्सबार प्रकरणामध्ये योगेश कदम यांना अख्ख्या राज्यामध्ये चर्चेचा विषय ठरले होते आणि त्यानंतर आता ते एका नव्या अडचणीत, एका नव्या प्रकरणात सापडलेत. फक्त एका सहीमुळे आता योगेश कदमांच्या पायाखालची वाळू सरकणार आहे. पुणे पोलिसांच्या नाकाखालून परदेशात पळून गेलेल्या पुण्यातील कुख्यात गुंड असलेल्या nilesh ghaiwalच्या अनेक बातम्या तुम्ही गेल्या काही दिवसांमध्ये पाहिल्याच असतील आणि याच nilesh ghaiwalचा सख्खा भाऊ आणि पुण्यातला कुख्यात गुंड सचिन घायवळला योगेश कदमांनी शस्त्र परवाना मंजूर केल्याचं प्रकरण आता समोर आलंय. मुख्य म्हणजे पोलिसांचा विरोध न जुमानता कदमांनी या घायवळला शस्त्र परवाना मंजूर केल्याचं पाहायला मिळतं. आता इतकं असं काय विशेष होतं किंवा असं काय अडलं होतं की पोलिसांनी नाही म्हणून सुद्धा कदमांनी घायवळांचं मन राखलं, याचं स्पष्टीकरण एकतर कदम देऊ शकतील किंवा खुद्द एकनाथ शिंदेच देतील. कसं आहे की सावली डान्सबार प्रकरणी सुद्धा भर सभेतून योगेश कदमांना बळ दिलं गेलंय, अभय दिलं गेलंय आणि आपण त्यांच्या पाठीशी आहोत असं एकनाथ शिंदेकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे जेव्हा ते प्रचंड अडचणीत होते तेव्हा शिंदेच त्यांच्या पाठीशी होते, त्यामुळे याही प्रकरणाबद्दल शिंदेच सांगू शकतील असं मी म्हणते. पुन्हा शिंदेंनी जर याही प्रकरणामध्ये कदमांना पाठीशी घातलं तर मग नवल वाटण्याचं काही कारण नाही, पण हे प्रकरण गंभीर आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परबांनी योगेश कदमांवर अवैध वाळूचा उपसा होणाऱ्या गाड्या अडवल्याचा आणि त्याचा दंड वसूल करण्यासह जप्त केलेल्या वाळूत भ्रष्टाचार केल्याचा एक आरोप केला होता. शिवाय राजीनाम्याची मागणी सुद्धा केली होती, ती हवेत विरली. याशिवाय कदमांच्या मातोश्रींच्या नावानं असलेल्या डान्सबारचं प्रकरण त्यानंतर समोर आलं. कदमांवर या प्रकरणामुळे नामुष्कीची वेळ आली, पण ते कुठेही डगमगले नाहीत, कारण खुद्द एकनाथ शिंदेंचाच हात त्यांच्या पाठीशी होता. पण आता कुख्यात गुंडाला पोलिसांनी रोखूनही स्वतःच्या गृहराज्यमंत्र्यांना दिलेल्या या शस्त्र परवान्याच्या प्रकरणाकडे शिंदे कसं पाहतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. गुंडांना राजकीय नेत्यांकडूनच जर असं बळ मिळत असेल तर लोकांनी सुरक्षेसाठी कुणाकडे पाहायचं हा प्रश्न आहेच. योगेश कदमांच्या या नव्या गंभीर प्रकरणानं आता विरोधकांच्या हातामध्ये एक आयतं कोलीतच मिळालंय, पण ते उगाचच नाही. हे प्रकरण कारण अजिबातच दुर्लक्षित करण्यासारखं आणि साधं नाहीये. यासाठी कुख्यात गुंड सचिन घायवळचा जो भाऊ आहे आणि जो सध्या प्रचंड गाजतोय असा फरार कुख्यात गुंड nilesh ghaiwalचं प्रकरणही समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळेच या प्रकरणाचं जे गांभीर्य आहे ते आपल्या लक्षात येईल. आणि आता जे मी सांगते ते नीट ऐका, कारण केवळ कदम नाही तर खुद्द शिंदे सुद्धा या घायवळशी कनेक्टेड असल्याचं या काही रेफरन्सेस मधून समोर येते. त्यामुळे हे पुढील रेफरन्सेस पूर्ण ऐका. nilesh ghaiwal हा पुण्यातील एका गुंडाच्या टोळीचा प्रमुख आहे. मूळचा परभणी जिल्ह्याचा सोनेगावचा रहिवासी आहे. गजानन मारणे टोळीसोबतच्या वैमनस्यामुळे हा nilesh ghaiwal दोन हजार दहा सालापासून पुण्यात टोळी युद्ध, खून जसं की दत्तवाडी गोळीबारातील सचिन कुडले हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, मारामारी, बेकायदा शस्त्रसाठा आणि दहशत पसरवणं अशा तेवीस ते चोवीस गंभीर गुन्ह्यांमध्ये तो अडकलेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये दत्तवाडी प्रकरणामध्ये मोक्का कारवाई अंतर्गत त्यानं जामीन मिळवला. शिवाय धाराशिव बीड मध्ये पवनचक्की व्यवसाय, हाणामारी आणि खंडणी प्रकरणामध्ये सुद्धा nilesh ghaiwalचं नाव समोर आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा पुढचा मुद्दा आहे का, दोन हजार चोवीस मध्ये संजय राऊतांनी या घायवळचा आणि एकनाथ शिंदेचा फोटो शेअर करून त्याला कशा पद्धतीनं राजकीय संरक्षण मिळतंय या संदर्भातला आरोप केला होता. हे आहे शिंदेचं प्रकरण. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये धाराशिव यात्रेतील कुस्तीफडामध्ये पैलवानानं या घायवळला सार्वजनिकरित्या मारहाण केली होती, ज्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता. आणि आत्ता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये कोथरूडमधील गोळीबार प्रकरणात त्याच्यासह दहा साथीदारांवर मकोका कारवाई अंतर्गत जो काही जी काही कारवाई होते ती झाल्यामुळे तो बनावट कागदपत्र घेऊन आणि घायवळ आडनावाचं गायवळ असं बदल करून पासपोर्ट मिळवून पत्नी आणि मुलांसह लंडनला किंवा मग स्वित्झर्लंडला गेल्याची एक चर्चा आहे, एक माहिती समोर येते.
पुणे पोलिसांच्या नाकाखालून nilesh ghaiwal यांनी हे सगळं केलेलं आहे आणि यानंतर आता पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी त्याचा पासपोर्ट रद्द करण्याचे आदेश दिले. त्याच्या घरावर छापेमारीमध्ये चाळीसहून अधिक मालमत्ता कागदपत्र सापडली आहेत. जिवंत काडतुसं आणि इतर संशयास्पद वस्तू सुद्धा सापडलेल्या आहेत. तर मनपाद्वारे या nilesh ghaiwalची अनधिकृत मालमत्ता सीज करण्याची कारवाई सुद्धा सुरू झालेली आहे. तसंच या nilesh ghaiwal विरोधामध्ये बनावट पासपोर्ट प्रकरणामध्ये अतिरिक्त गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. त्यातच माजी मंत्री रवींद्र धंगेकरांनी मंत्री चंद्रकांत पाटलांवर या सगळ्या प्रकरणी एक गंभीर आरोप सुद्धा केलाय. कॉल डिटेल्स तपासण्यासंदर्भातला हा आरोप आहे आणि त्यामुळे या nilesh ghaiwal प्रकरणाला एकंदरच राजकीय ट्विस्ट आलाय. पुण्याच्या गुन्हेगारी आणि राजकारणाशी जोडल्या गेलेल्या या कनेक्शनचं जे काही एक भांडाफोड आहे किंवा पर्दाफाश आहे तो या प्रकरणातून अगदी स्पष्टपणे दिसतो. आता आपण जे ऐकलं ते सगळं होतं कुख्यात गुंड nilesh ghaiwal याबद्दलचं, ज्याचा चक्क एकनाथ शिंदेसोबत फोटो आहे आणि योगेश कदमांचं प्रकरण आहे ते nilesh ghaiwalच्या सख्या भावासंदर्भातलं, म्हणजे sachin gaiwal संदर्भातलं, ज्याला योगेश कदमांनी शस्त्र परवाना दिल्याचा उघड प्रकार समोर आलाय. तोही कुख्यात गुंडच आहे. आता हे कनेक्शन जबरदस्त आहे. एकीकडे nilesh ghaiwal आणि शिंदेंचा फोटो आहे, तर nilesh ghaiwalच्या भावाला योगेश कदम इकडे परवाना देतात शस्त्राचा. त्यामुळे नेमकं काय सुरू आहे पुण्यामध्ये आणि या राजकीय नेत्यांमध्ये आणि गुंडांमध्ये हे खरं तर पाहावं लागणार आहे. परिणामी कदमांना याचे आता काय सगळे परिणाम भोगावे लागत आहेत, कुठल्या कारवाईला सामोरं जावं लागतंय, काय अडचणीमध्ये त्यांच्या वाढ होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. किंवा मग नाहीतर असंही घडू शकतं की शिंदे कदमांना पुन्हा एकदा मदत करतील आणि कदम क्लीन चिट मिळवतील. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाविषयी काय वाटतं? तुम्हाला हे nilesh ghaiwal, sachin gaiwal, yogesh Kadam आणि या सगळ्याशी असलेलं जुनं शिंदेंचं प्रकरण याविषयी काय प्रतिक्रिया द्याव्याशा वाटतायत, काय अंदाज किंवा काय मांडावंसं वाटतंय तुमचं मत, ते सगळं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की येऊ द्या. आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.